मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सुंदर अशी एक लांजा तालुक्यात या ठिकाणी आंबा बाग पाहणार आहोत. या पूर्ण बागेची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी 5 एकरमध्ये या ठिकाणी आंबा बाग घेऊन आलो आहे. यंग एजमध्ये असणारी आजची आपली ही आंबाबाग या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी या ठिकाणी झाडं तुम्हाला पाहायला मिळतील. रत्नागिरी हापूस, प्युअर रत्नागिरी हापूस आंबाबाग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. तुम्हाला जर लवकर आंबा पाहिजे असेल तर या बागेचा विचार तुम्ही करू शकता. ह्या ठिकाणी तुम्हाला मार्चमध्ये हमखास आंबा ह्या बागेचा मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या जर बाग शोधत असाल तर नक्कीच या बागेचा वापर तुम्ही आंबा उत्पादनासाठी करू शकता. भरघोस असं उत्पन्न या बागेचं सध्या चालू आहे आणि माती मिक्स प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी झाडांची वाढ ही तुम्हाला अत्यंत सुंदर प्रकारे पाहायला मिळते. आजचा आपला प्लॉट पूर्ण डांबीरचा टच असणारा आजचा आपला प्लॉट आहे आणि यामध्ये तुम्हाला मोठमोठी हापूस कलमे या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपला प्लॉटचा वापर तुम्ही फार्म हाऊससाठीही करू शकता. या ठिकाणी तुम्ही एखादं छोटंसं konkanighar बांधून या ठिकाणी रिटायरमेंट लाईफनंतर तुम्ही राहू शकता. असा प्लॉट आहे. आजूबाजूला तुम्हाला फार्म हाऊस पाहायला मिळतील. तसेच साधारणतः 200-250 मीटरवर तुम्हाला या ठिकाणी वाडी वस्तीही पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण हापूस कलमे, रत्नागिरी हापूस आंबा तुम्हाला पाहायला मिळतोय. सध्या या बागेत चांगलं उत्पन्न मालक घेत असतात. तसेच आपल्या प्लॉटला या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे आणि पाण्यासाठी आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला विहीरही मिळणार आहे. म्हणजेच लाईट, पाणी, रस्ता या तिन्ही मूलभूत गरजा आजच्या आपल्या या प्लॉटला तुम्हाला उपलब्ध आहेत. मुख्य डांबरेचा टच तुम्हाला आजची आपली ही प्रॉपर्टी मिळणार आहे. समोर पाहिला तर अतिशय सुंदर अशी फळझाडे, आंबा कलमं तुम्हाला पाहायला मिळतात. तसेच विहिरीला या ठिकाणी भरपूर असं बारमाही पाणी तुम्हाला पाहायला मिळतं, कारण आजच्या आपल्या प्लॉटच्या बाजूने या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर डॅमचा कॅनॉल गेलेला आहे, म्हणजेच त्याला बारमाही पाणी हे वाहतं असतं, ज्याच्यामुळे विहिरीला भरपूर असं पाणी तुम्हाला पाहायला मिळतं. आजच्या आपल्या या बागेपासून लागूनच या ठिकाणी कॅनॉल गेल्यामुळे त्याचा वापर, त्या पाण्याचाही वापर तुम्ही उपसा करून आजच्या आपल्या प्लॉटमध्ये करू शकता. तसेच जर विहिरीचा उपयोग करणार असाल तर विहिरीला तुम्हाला सध्याला 15 ते 20 फुटावर बारमाही पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे.
अतिशय सुंदर लोकेशनला आजची आपली प्रॉपर्टी आहे. तर नक्कीच या प्रॉपर्टीला तुम्ही भेट देऊ शकता. आजची आपली ही प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1चा सातबारा असणारी प्रॉपर्टी आहे आणि टोटल क्षेत्र या प्लॉटचं 5 एकर आहे, ज्याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण hapusaamba लागवड केलेला आहे, ज्याचं वय साधारणतः 10 ते 15 वर्षे या ठिकाणी तुम्हाला ह्या हापूस आंब्याचं वय पाहायला मिळतं. अतिशय सुंदर प्रकारे लागवड ह्या प्लॉटमध्ये केलेली आहे. वेगळा सातबारा आणि वेगळा नकाशा असल्यामुळे हा प्लॉट तुमच्या सहजरित्या नावावर होऊ शकतो. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कोणतीही अडचण येणार नाही, तशी काळजी आम्ही या ठिकाणी घेत असतो. पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज या ठिकाणी तुम्हाला दाखवत असतो आणि पूर्ण व्यवहार हे पारदर्शक या ठिकाणी पूर्ण करून दिले जातात. त्याच्यामुळे न काळजी करता तुम्ही आमच्यासोबत हे व्यवहार पूर्ण करू शकता. आजच्या आपल्या या प्लॉटची किंमत मालकाने या ठिकाणी 5 एकर हापूस बागेची किंमत फक्त 70 लाख रुपये या ठिकाणी सांगितले आहे. तर नक्कीच तुमच्या बजेटमधची आजची आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळते. 70 लाखामध्ये डांबेरचा टच, तसेच light connection, 3 phase light connection उपलब्ध असणारी प्रॉपर्टी आणि विहीर जिला बारमाही पाणी आहे, तसेच लागून कॅनोल या ठिकाणी पाण्याचं तुम्हाला धरणाचं पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे बारमाही वाहतं पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. असा पूर्ण व्यवस्था प्लॉट या ठिकाणी तुम्हाला तोही 5 एकर, पूर्ण 5 एकर प्लॉट तुम्हाला फक्त 70 लाखात या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच हा प्लॉट जर तुम्हाला आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर आपली व्हिजिट बुकिंग करा, कारण सध्या आंबा, hapusaamba या ठिकाणी आता सीझन चालू होणार आहे आणि या बागा आहेत ह्या लवकरात लवकर सेल आउट होतात. त्याच्यामुळे तुम्ही न वेळ घालवता या प्लॉटला व्हिजिट करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन, ती फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.